नमस्कार सर्वांना, Archana's व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत सर्वांचं. तर आजचा व्हिडिओ खूप म्हणजे नाही का खूप असा स्पेशल असा आहे. तर आज आम्ही ना बोल्हाई देवी मंदिरात जाणार आहोत. म्हणजे नाही का 2-2.5 वर्षापासून आम्ही इथं गेलोच नाही या मंदिरामध्ये. 2 वर्षापूर्वी गेलो होतो आणि शिव झाल्यानंतर आम्ही आता पहिल्यांदाच चाललेलो आहोत. तर 4 किती 5 काहीतरी वाजले होते, 5 5:30 त्या दरम्यान आम्ही निघालो होतो. ऊन पण आता एकदम कमी झालं होतं, उगं थोडंसं काहीतरी होतं ऊन. आणि मग आता आम्ही गाडीवरच मस्त टू व्हीलरवर निघालेलो आहोत आणि छान असं मस्त वारा पण लागत आहे इकडच्या साईडला. आणि शहराच्या थोडंसं बाहेर पडलं ना तर गरम हवा एकदम बंद झाली होती आणि असं मस्त थोडीशी थंड अशी हवा सुटलेली होती रस्त्याने आणि छान वाटत होतं या वेळेला. आजूबाजूला बघू शकता मस्त असं हिरवळ थोडीफार असायची, पण उन्हाळ्या दिवसामध्ये जास्त काही भेटत नाही. मग आम्ही थोडंसं स्वीट होममध्ये थांबलो का शिवसाठी थोडेसे काहीतरी वेपर्स वगैरे घ्यावे म्हटलं. आणि नाही का म्हणजे तो कसा त्याला जर काही खायचं असेल तर जवळ पाहिजे म्हणून मग थोडेसे वेपर्स वगैरे घेतले त्याच्यासाठी. आणि आता परत आम्ही निघालेलो आहोत इकडून. तर ते पैसे फोनपे वगैरे केलं त्यांनी. आता आम्ही निघालो आहे. हे बघा आता इथं किती छान डोंगर आहे. इथं जरा वेळ आम्ही थांबलो होतो, शिवला पाणी प्यायचं होतं म्हणून थोडंसं थांबलो 1-2 मिनिटं. म्हटलं जरा शूट करावं डोंगर वगैरे, खूप छान असं वाटत होतं या ठिकाणी. आणि मस्त वातावरण, डोंगर साईडला कशी हवा छान सुटत असते, नेहमी हवाच असते, त्यामुळे एकदम अशी खूप वारा लागत होतं गाडीवर असताना. आणि आम्ही काही जास्त अचानकच निघालो होतो, त्यामुळे काही तयारी पण नव्हती केली, एकदम बाहेर पडलो होतो फिरण्यासाठी. म्हटलं फिरून यावं जरासं, पण मग अचानकच ठरवलं या देवाच्या मंदिरात जावं म्हणून आलो आता ह्या ठिकाणी. हे जे आहे बोल्हाई माता मंदिर आहे. वाघोलीपासून एक पाऊण तास लागला होता आम्हाला जायला टू व्हीलरवर. तर शिव पण आता दर्शन घेतो इथं, तुम्ही बघू शकता. आणि माझ्याकडं देवापाशी ठेवलेले सगळे फुलं आणून माझ्याकडं देत होता. आणि हे जे आहे मंदिराचा गाभारा आहे. तर आधी थोडंसं मी बाहेरून दर्शन घेतलं आणि मग नंतर आता मी आतमध्ये जाणार आहे दर्शनासाठी. तर हे बघा छान असं मंदिर आहे, मोठं देवीसारखंच दिसत होते आई जगदंबा. तर खूप छान असं दर्शन झालं, मस्त वाटत होतं तिथं. मंदिर पण खूप मोठं होतं आणि एरिया पण एकदम छान असा, एकदम मंदिराचा आवारा जे आहे ते खूप मोठा होता. आमचा शिव पण खूप छान खेळत होता, त्याला पण मज्जा येत होती इथं खेळण्यासाठी, कारण एवढी गर्दी पण नव्हती. ज्या ठिकाणी गर्दी नसते तिथं खूप छान खेळतो. आणि इथं जे आहे ते महादेवाचं सुद्धा मंदिर आहे आणि गणपती बाप्पासुद्धा आहेत समोर.
गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन मग आम्ही महादेवाच्या मंदिरात म्हणजे इथंच आतमध्ये जाणार आहोत. हे बघा, इथं कासव पण प्रत्येक महादेवाच्या मंदिराच्या ठिकाणी कासव, हे नंदी महाराजांची मूर्ती सगळं नाही का असतंच. आणि इथं पण अगदी चांगल्या प्रकारचं मंदिर होतं देवीच्याच मंदिराच्या बाजूला. हे आणि नाही का खूप छान आमचा शिव पण इकडून चढला वरती आणि मला तिथून त्याला उचलून घ्यावं लागलं. म्हणून मग आता मंदिरातसुद्धा दर्शन घ्यायला मी त्याला घेऊन आले. हे बघा, आता शिव पण दर्शन घेतोय. आमचा शिव खूप हुशार आहे. आम्ही नाही का दर्शन घ्यायला जर त्याला कुठं पण घेऊन गेलो ना, तो खूप छान असा शांतपणे नाही का व्यवस्थित असा राहतो, त्रास देत नाही, काही नाही. मस्त असं त्याने पण दर्शन घेतलं. जरा वेळ मंदिराच्या नाही का आतमध्ये बसलो आम्ही. गर्दी नसलं की थोडं शांत वातावरणात नाही का बसता येतं, व्यवस्थित दर्शन घेता येतं. गर्दीच्या ठिकाणी जर आलो की मग दर्शन पण व्यवस्थित होत नाही आणि थोडंफार बसता पण येत नाही. हे बघा, असं आहे महादेवाचं मंदिर पण आणि इथं तुळशीचं वृंदावनसुद्धा आहे. मस्त वाटत होतं. आणि हा जो आम्ही यापूर्वी एकदा आलेलो, अवनी होती आमच्यासोबत तेव्हा, शिव काय नव्हता, अवनीच होती. आम्ही मस्त असं थोड्या वेळ फिरलो होतो ह्या मंदिरामध्ये आणि त्याच्यानंतर मग एकदा नवरात्रात काहीतरी आलो होतो. असं 2 वेळा गेलेलो आणि आता ही तिसरी वेळ आहे. तर असं मस्त छान असं वातावरण आणि मंदिर एकदम एरिया असं नाही का खूप मोठं होतं, त्यामुळे बसायला खूप जास्त जागा, किती जरी लोक आले तरी जागा भरपूर आहे इथं. पण जास्त येतात लोक आणि जातात, जास्त गर्दी नाही करत. आणि हे बघा, तर शिवला आमच्या परत ताण लागली आहे, तर पाण्याची बॉटल बघत आहे तो.
जय दत्त महाराज.
आणि इथं जे आहे ना दत्त महाराजांचं सुद्धा मंदिर आहे छोटंसं, इथं पण दर्शन घेतलं आम्ही.
जय
मस्त असं दत्त महाराजांची मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता.
दत्तगुरु महाराज
खूप छान वाटत होतं. आणि त्याच्यानंतर आम्ही दर्शन वगैरे घेऊन आलो. आता थोडासा नाश्ता इथं करणार आहे. नाश्ता नाही म्हटलं तरी चालेल, जेवणच आता, कारण रात्र पण झालेली आहे. आणि मग इथंच आता आम्ही खाणार आहोत. 8 वाजलेले आहेत आम्हाला. तर मस्त असे मिसळ आणि भेळ पण घेतलेली आहे, मटकी भेळ आणि लस्सीसुद्धा घेतलेली आहे. नंतर जेवण झाल्यानंतर थोडंसं थंड खाल्लं की जरा बरं वाटतं, म्हणजे नाही का असंच जळजळ वगैरे असं काही होत नाही. मग हे बघा, आता घरी आले मी आणि मस्त अशा दुधी भोपळा आहे ना त्याच्यासुद्धा वड्या केलेल्या आहेत. इथं बघू शकता आणि एकदम छान दुधी भोपळ्याची वडी झाली होती कुरकुरीत अशी. त्यामध्ये बेसन पीठ, तांदळाचं पीठ आणि थोडेसे नाही का हे तीळ, पांढरे तीळ टाकलेले आहेत आणि कोथिंबीरच्या वडीसारखीच वडी बनवून घेतलेली आहे. तर आजचा हा छोटासा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. ओ.